व्यासपीठ, सैनिक समाज पार्टीचे व्यासपीठ, राजकारण करण्यासाठी व्यासपीठ प्रथम निर्माण केलेले आहे. सैनिक समाज पार्टीचे व्यासपीठ निर्माण करताना तज्ज्ञांचं, विविध क्षेत्रातील तज्ज्ञांचं त्याच्यात समावेश आहे, ज्ञानाचा समावेश आहे. सैनिक समाज पार्टी सुरू तर आम्ही सैन्य दलाच्या अनुभवातून सुरू केलेली आहे. त्यामध्ये शेतकरी वर्गांचा सहभाग मिळाला आहे आणि त्या पुढे जाऊन महाराष्ट्रामध्ये लाखोच्या करोडोच्या संख्येमध्ये हभप समाज आहे, वारकरी संप्रदाय आहे, धार्मिक संप्रदाय आहे आणि या सर्वांचा मिलाप म्हणजे सैनिक समाज पार्टी. या सर्वांच्या मिलापाने तयार झालेल्या सैनिक समाज पार्टीच्या व्यासपीठावर असं व्यक्तिमत्व घडवल्या जात आहे की ते कुठेही गेलं तर हिरा म्हणजे हिराच राहणार, त्याला डेंट नसणार. त्यामुळे घडवताना सैनिक समाज पार्टीने असे नागरिक घडलेले आणि घडवणार असणारे ते एकत्र केले आहेत, तरच राजकारण स्वच्छ होईल. कारण नुसतं स्वच्छ करायचं म्हणून चालणार नाही, भ्रष्टाचार निर्मूलन आंदोलन केलं चालणार नाही, उपोषण केलं तरी चालणार नाही, तरी पण राजकारणामध्ये हा जो घुसणारा समाज आहे, भ्रष्टाचारी प्रवृत्तीचे आहेत, वंशवादी प्रवृत्तीचे आहेत, गुंड प्रवृत्तीचे आहेत, त्यांच्याप्रमाणे सैनिक समाज पार्टी वाटचाल करणार नाही, राजकारण करणार नाही, त्यांच्या पायावर पाय देऊन चालायचं नाही. कारण साखर कारखाना नको, शैक्षणिक संस्था नको, कॉर्पोरेट संस्था नको, बिल्डिंग नको, कन्स्ट्रक्शन नको, काही नको, फक्त ज्ञान, ज्ञान आणि धैर्य, धैर्य. ह्या दोन गोष्टीच्या पायावर दोन गोष्टीच्या पायावर सैनिक समाज पार्टी चे व्यासपीठ सजवले जात आहे. त्यामुळे हा सामान्य माणसाला पडलेला एक मिळालेली एक संधी आहे. सामान्य माणसं आधीच <clears throat> सज्जन आहेत, ज्ञानी आहेत, विविध क्षेत्रात आहेत. काही तरुण परीक्षा देऊन सैन्यात अधिकारी होतात, काही कलेक्टर होतात, काही डी एस पी होतात, काही इंजिनियर होतात, डॉक्टर होतात, प्राध्यापक होतात, शिक्षक होतात आणि वकील होतात.
या सर्वांचा समावेश करून सैनिक समाज पार्टीने व्यासपीठ निर्माण केलेलं आहे. या व्यासपीठावर हभप महाराज पण आहेत, नामदेव शास्त्री सारखे ज्ञानेश्वरीचे गाडे अभ्यासक आहेत, यांचा आम्ही ज्ञानाचा समावेश करतो. म्हणून सैनिक समाज पार्टी एक असं युनिक व्यासपीठ निर्माण केले आहे. ह्या व्यासपीठाचा आधार घेऊनच हे स्वातंत्र्याची लढाई लढायची आहे. कारण स्वातंत्र्याची लढाई लढताना असणाऱ्या सरसेनापतीला, सेनापतींना हे ज्ञानाची कलेची अवगत आहे. जसं महाभारतात आणि रामायणामध्ये धनुर्विद्या होती, एकलव्याला धनुर्विद्या प्राप्त झाली होती, अर्जुन धनुर्धारी होता वगैरे. तसं आताचा व्यासपीठ, आताचं राजकारणातला धनुर्धारी विथ नॉलेज, कायद्याचं नॉलेज असेल, टेक्निकल नॉलेज असेल, सामाजिक ज्ञान असेल, असे समाजसेवक आणि धार्मिक करणारे, धार्मिक म्हणजे फक्त हिंदू नव्हे, धार्मिक म्हणजे सर्व धर्माला मानणारे, मुस्लिम असतील, ख्रिश्चन असतील, शीख असतील, ईसाई असतील, जैन असतील, सगळ्यांना मिळून याला आम्ही धार्मिक शब्द वापरतो. आणि सर्वांचा एकोपा म्हणजेच सैनिक समाज पार्टीचं व्यासपीठ. आणि हे व्यासपीठ एवढं काही प्रबळ राहणार आहे की ती महाराष्ट्रातील सत्ता गाजवणारच आहे. कारण महाराष्ट्रातील भ्रष्टाचारांना दूर करण्यासाठी ह्या ज्या गोष्टी लागतात, ऑलरेडी सज्जन माणूस राजकारणात आमदार खासदार झाला तर त्याच्या रक्तातच भ्रष्टाचार नसतो. म्हणून मग आम्हाला पोलिसाचे, यंत्रणेचे, S I T, C I D अमक्या तमक्याची फार आवश्यकता भासणार नाही. कारण हा जो आमदार खासदार मंत्री असणार आहे तो स्वतः सज्जन असणार आहे. तोच व्यासपीठावर, सैनिक समाज पार्टीच्या व्यासपीठावर तयार झालेला व्यक्ती असणार आहे. त्यामुळे सैनिक समाज पार्टीचं हे व्यासपीठ नक्कीच नक्कीच राजकारण स्वच्छ करणार आहे आणि ही स्वातंत्र्याची दुसरी लढाई जिंकणारच आहे. त्यामुळं सैनिक समाज पार्टीच्या व्यासपीठावर येणाऱ्यांचं स्वागत आहे. धन्यवाद. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. सैनिक समाज पार्टीचा विजय असो.